रेस्टॉरंटसारखा हराभरा कबाब जर आपल्याला घरी बनवता आला तर, आणि तोही अगदी सोप्या पद्धतीने, मग आहे की नाही मजा. नमस्कार, Vaishali's tawaspotमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने हराभरा कबाब कसा बनवायचा आहे हे पाहणार आहोत आणि त्याकरता व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथे मी शिजवलेले वाटाणे आणि पालक हे बारीक ग्राइंड करून घेत आहे आणि त्याचबरोबर हिरवी कोथिंबीरसुद्धा ग्राइंड करून घेत आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये मटारसुद्धा वापरू शकता. आता आपण ह्याची जाडी भरडी अशी पेस्ट करून घेणार आहोत. पहा ह्या पद्धतीने. आता मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्यावरती एक बारीक कांदा अगदी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची आणि जी आपण भरड काढली होती तर ती भ-, भरड असं सर्व आपण चांगलं परतून घेणार आहोत. इथे आपलं छान मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण काढून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपण उकडलेला बटाटा टाकून हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण एक बाऊल डाळीचे पीठ, हळद, तिखट, मीठ, चाट मसाला हे सर्व टाकून आपण छान ह्याचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. पहा ह्या पद्धतीने इथे आपलं छान मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्या मिश्रणाचे लहान लहान गोळे करायचे आहेत. तर त्याकरता हातामध्ये मावेल तेवढा गोळा घ्यायचा आहे आणि हाताच्या तळव्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती छान आपण हे चपटे गोळे थापून घ्यायचे आहेत. पहा या पद्धतीने इथे आपले गोळे तयार झालेले आहेत. आता ह्याला आपण थोडे थोडं तीळ लावून घ्यायचे आहे ह्या पद्धतीने. इथे आपले हराभरा कबाब तळण्यासाठी तयार आहेत. तर त्याकरता मी एका कढईमध्ये तेल टाकून ठेवलेलं आहे. आता ह्या कढईमध्ये आपण लालसर रंगावरती हे कबाब छान तळून घेऊया. छान तेलावरती दोन्ही बाजूने हे कबाब सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तुम्ही हे कबाब शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. इथे आपले हराभरा कबाब तयार झालेले आहेत. तुम्ही हे टोमॅटो सॉस, पुदिना चटणी ह्यासोबत सर्व करू शकता.
अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली ही हराभरा कबाब रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असणार. तर ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.